नमस्कार मित्रांनो, तुम्ही वीज बिलाने त्रस्त आहात का? मग आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी जबरदस्त योजना, ती म्हणजे PM Surya Ghar Yojana दोन हजार पंचवीस. या योजनेमुळे घरावर सोलर पॅनल बसवून तीनशे युनिट वीज मोफत मिळणार आहे आणि सरकारकडून या योजनेसाठी सबसिडी सुद्धा मिळणार आहे. चला तर मग संपूर्ण माहिती आपण या योजनेबद्दलची जाणून घेऊया. व्यवस्थित माहिती पाहून घ्या. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पीएम Surya Ghar Yojana म्हणजेच केंद्र सरकारची नवीन सौर ऊर्जा योजना आहे. यात सरकार सौर पॅनल लावण्यासाठी अनुदान म्हणजेच सबसिडी देत आहे. जर तुम्ही या योजनेतून सोलर पॅनल बसवले तर तुम्हाला दरमहा तीनशे युनिट वीज मोफत मिळेल. आता या योजनेसाठी नेमकी काय पात्रता आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. ही योजना फक्त घरगुती वापरासाठी आहे. ज्यांच्या घरी विजेचा कनेक्शन आहे आणि छप्परवर सौर पॅनल बसवण्यासाठी सोय आहे म्हणजे जागा आहे, असे सर्व लाभार्थी या योजनेसाठी पात्र होणार आहेत. आता आपण समजून घेऊया या योजनेसाठी लाभ व सबसिडी कशा पद्धतीने आहे. या योजनेअंतर्गत सरकार तुमच्या सौर प्रकल्पाच्या खर्चावर चाळीस टक्केपर्यंत सबसिडी देते. उदाहरण जर पाहायला गेलं, जर तुम्ही दोन किलो वॅटचा सोलर प्रकल्प लावला तर साठ हजार पेक्षा जास्त सबसिडी तुम्हाला मिळू शकते. आपण आता या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया काय आहे याबद्दलची माहिती समजून घेऊया. काही स्टेप यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली स्टेप आहे अधिकृत वेबसाईटला भेट द्या, P M Suryaghar dot G O V dot in. दोन नंबर रजिस्ट्रेशन करा. तीन नंबर आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, यामध्ये लाईट बिल, आधार कार्ड, छप्पर मालकी दाखला. त्यानंतर चौथी स्टेप आहे अर्ज सबमिट केल्यावर तज्ज्ञ टीम तुमच्या घरी पाहणी करेल. त्यानंतर पाचवी स्टेप आहे मंजुरी मिळाल्यावर सौर पॅनल म्हणजे सौर पॅनल बसवले जाईल आणि सबसिडी थेट तुमच्या खात्यात जमा केली जाईल. मित्रांनो, ही योजना वीज बिल वाचवण्यासाठी आणि पर्यावरण वाचवण्यासाठी एक मोठा टप्पा पार करत आहे. जर तुम्हाला घरावर सौर पॅनल लावून मोफत वीज हवी असेल तर लगेच अर्ज या योजनेमध्ये नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक मात्र नक्की करायला विसरू नका. आपल्या मित्रांशी शेअर करा आणि अशाच नव्या योजना जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑल करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.